श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातला 31वा सर्ग वाचूया. वानर युथपती, आणखी काय सांगू? ज्या मार्गानं हे कार्य सिद्धीस जाईल ते सर्व उपाय तू कर. या विषयात तूच प्रमाण आहेस. याचा सर्व भार आता तुझ्यावर आहे. तू प्रोत्साहन दिलंस तर श्री रघुनाथ माझा उद्धार करण्याचे प्रयत्न करण्यास उद्युक्त होतील. माझ्या स्वामींना, शूरवीर भगवान श्रीरामांना वारंवार विनव. म्हणावं, दशरथ नंदना, माझ्या जीवनाचा अवधी म्हणून जे महिने बाकी राहिले आहेत तेवढाच काळ मी हा जीव धारण करीन. त्या 2 महिन्यांच्या काळानंतर मी जिवंत राहणार नाही, हे मी आपल्या सत्यप्रतिज्ञेवर सांगते. वीरवरा, पापाचारी रावणानं मला कैद करून ठेवलं आहे. इथं राक्षसींद्वारा अत्यंत क्रूरपणानं मला खूप त्रास देण्यात येतो. रामा, ज्याप्रमाणे भगवान विष्णूनं इंद्राच्या लक्ष्मीचा पाताळातून उद्धार केला होता, त्याच प्रकारे आपण माझा इथून उद्धार करा. असे म्हणून सीतेने वस्त्रात बांधून ठेवलेला सुंदर असा चुडामणी बाहेर काढला आणि हा श्रीरामचंद्रांना दे असे म्हणून तो दिव्यमणी हनुमानाच्या हातावर ठेवला. तो उत्तम असे मणिरत्न घेऊन वीर हनुमानाने त्या आपल्या अंगुलीवर धारण केले. त्याचा बाहू अत्यंत सूक्ष्म होता, त्यामुळे ते रत्न त्याला दंडावर बसविता आले नाही. ते मणिरत्न घेऊन कपिवर हनुमानाने सीतेला प्रणाम केला आणि तिला प्रदक्षिणा घालून तो विनीत भावाने तिच्याजवळ उभा राहिला. सीतेचे दर्शन घडल्यामुळे त्याला अत्यंत आनंद झाला होता. तो मनातल्या मनात भगवान श्रीरामांचे आणि शुभलक्षणी लक्ष्मणाचे स्मरण करू लागला. राजा जनकाच्या कन्येने आपल्या विशेष प्रभावाने जे लपवून ठेवले होते ते मणिरत्न, तो बहुमोल चुडामणी मिळाल्यामुळे हनुमान प्रसन्न झाला. एखाद्या श्रेष्ठ पर्वताच्या शिखरावर वाहणाऱ्या वाऱ्याच्या वेगाने कंपित होऊन पुन्हा त्याच्या प्रभावाने मुक्त झाल्यावर एखाद्या पुरुषाला ज्याप्रमाणे मनातल्या मनात सुख वाटते त्याप्रमाणे हनुमान अत्यंत प्रसन्न झाला. त्यानंतर त्याने तेथून परतण्याची तयारी केली. मणी दिल्यानंतर सीता हनुमानाला म्हणाली, माझी ही ओळखीची खूण भगवान श्री रामचंद्र उत्तम प्रकारे ओळखतात. हा मणी पाहताच श्रीरामांना निश्चितपणे 3 व्यक्तींचं स्मरण होईल.
माझी आई, मी तसंच दशरथ महाराज अशा तिघांचीही त्यांना तो मणी पाहताच आठवण येईल. कपिश्रेष्ठा, तू पुन्हा विशेष उत्साहानं प्रेरित हो. या कार्यसिद्धीच्या सिद्धीसाठी जी भावी कर्तव्ये आहेत त्यावर वारंवार विचार कर. वानर शिरोमणी, हे कार्य पार पडण्यास तूच प्रमाण आहेस. तुझ्यावरच आता सारा भार टाकला आहे. तू या कामासाठी अशा उपायांची योजना कर की ज्यांनी तुझ्या दुःखाचं निवारण होईल. हनुमान, विशेष प्रयत्न करून तू माझं दुःख दूर करण्यात श्रीरामांना सहाय्य कर. जेव्हा ठीक आहे असे म्हणून सीतेच्या आज्ञेला अनुसरून सर्व कार्य करण्याची प्रतिज्ञा करून तो भीमपराक्रमी हनुमान वैदेहीच्या चरणावर मस्तक ठेवून तेथून जाण्यासाठी निघाला. पवनपुत्र वानरवीर हनुमान तेथून परत जायला निघालेला पाहून मैथिलीचा आवाज सद्गदित झाला आणि ती अश्रूंनी गदगदलेल्या वाणीने ती म्हणाली, मारुती राया, तू राम आणि लक्ष्मण दोघांनाही एकाच वेळी माझे कुशल वृत्त निवेदन कर आणि त्यांचंही कुशल मंगल विचार. वानरश्रेष्ठा, मग मंत्र्यांसह सुग्रीव तसेच अन्य सर्व ज्येष्ठ वृद्ध वानरांना धर्मसहित असा कुशल वार्ता कळीव आणि त्यांची चौकशी कर. महाबाहू श्री रघुनाथ ज्या योगे या दुःख समुद्रातून मला तारतील असेच प्रयत्न तुला केले पाहिजे. हनुमान, यशस्वी रघुनाथ ही सीता जिवंत असताना तिला दिसावेत, तिला भेटून त्यांनी तिचा मंगळ सांभाळ करावा अशाच गोष्टी तू त्यांना ऐकव आणि असं करून वाणीद्वारा धर्माचरण करून त्याचं फल प्राप्त कर. दशरथनंदन श्रीराम एरवीही सदैव उत्साहानं युक्त असतात. तथापि मी सांगितलेली कहाणी ऐकून माझ्या प्राप्तीची ईर्ष्या त्यांच्या मनी जागी होईल आणि त्यांचा पुरुषार्थ आणखी वाढेल. तुझ्या मुखातून माझ्या संदेशानं युक्त झालेली वचनं ऐकूनच वीर रघुनाथजी विधिपूर्वक आपलं मन पराक्रम करण्याकडे लावतील. सीतेचे हे भाषण ऐकून पवनकुमार हनुमानाने डोक्यावर अंजली जोडून विनयाने तिच्या म्हणण्याला उत्तर दिले. तो म्हणाला, देवी, जे युद्धात सर्व शत्रूंना जिंकून तुझ्या शोकाचा परिहार करतील ते श्रीराम, ते ककुत्स्थ कुलभूषण भगवान श्रेष्ठ वानरांबरोबर आणि अस्वलांसह लवकरच इथं उपस्थित होतील. बाणांचा वर्षाव करणाऱ्या भगवान श्रीरामांसमोर टिकाव धरू शकेल असा कुणीही मनुष्य, असुर आणि देव यांच्यापैकी मला दिसत नाही. भगवान श्रीराम कुणाशीही युद्ध करू शकतात. तुझ्यासाठी तर ते युद्धात प्रत्यक्ष सूर्य, इंद्र आणि सूर्यपुत्र यम यांच्याशीही सामना करावयास तयार होतील. समुद्रापर्यंतची सर्व पृथ्वी जिंकण्यास ते समर्थ आहेत. जनकनंदिनी, तुझ्यासाठी युद्ध करताना श्रीरामचंद्रांना निश्चितपणानं विजयाची प्राप्ती होईल. हनुमानाचे कथन सम्यक, सत्य आणि सुंदर होते. ते ऐकून जनकनंदिनीने त्याचा अत्यंत आदर केला आणि ती पुन्हा बोलण्यास उद्युक्त झाली. तेथून प्रस्थान ठेवणाऱ्या हनुमानाकडे वारंवार पाहत सीतेने बोलण्यास सुरुवात केली. तिला बोलण्यात स्वामीविषयी सौहार्द आणि स्नेह होता. ती म्हणाली, शत्रूचं दमन करणाऱ्या वीरा, जर तुला योग्य वाटलं तर तू इथं एक दिवस एखाद्या गुप्त स्थानी राहा आणि अशा प्रकारे एक दिवस विश्रांती घेऊन उद्या परतीच्या प्रवासाला निघ. वानरवीरा, तुझ्या सहवासानं माझ्यासारख्या अभागिनीचा महान शोक थोडा वेळ का होईना निवारण होईल. कपिश्रेष्ठा, विश्राम घेऊन झाल्यावर इथून परतीची यात्रा तू करावीस. मात्र त्यानंतर जर तुम्हा लोकांच्या येण्यात संदेह निर्माण झाला, तुम्हाला यायला विलंब लागला तर माझ्या प्राणावर देखील संकट कोसळेल यात शंका नाही. वानरवीरा, माझ्यावर दुःखावर दुःख येऊन कोसळत आहेत. तुझ्या निघून जाण्यानं तू दृष्टीस न पडल्याचा शोक मला पुन्हा पुन्हा संतप्त करत राहील. वीर वानरेश्वरा, आणखीही एक महान संदेह माझ्यासमोर पडला आहे. तुझे सहकारी वानर आणि अस्वल आहेत. मग ती वानरा अस्वलांची सेना आणि ते दोघे राजकुमार श्रीराम व लक्ष्मण हा अपार महासागर कसा बरे पार करू शकतील? या जगतात समुद्र उल्लंघून येण्याचं सामर्थ्य केवळ तीन प्राण्यात आहे. तू, गरुड आणि वायुदेव हेच ते तीन जण आहेत. वीरा, अशा प्रकारे हे समुद्रोल्लंघनरूपी काम पार करणं अत्यंत बिकट होऊन बसलं आहे. अशा अवस्थेत तुला हे काम पार करण्याचा कुठला उपाय नजरेसमोर येतो का? तूच हे सांगावंस, कारण कार्यसिद्धीचे उपाय जाणणाऱ्या लोकात तूच सर्वश्रेष्ठ आहेस. शत्रुवीरांचा संहार करणाऱ्या पवनकुमारा, तू एकटा देखील माझ्या उद्धाराचं काम पार पाडण्यास पूर्णपणे समर्थ आहेस, यात शंकाच नाही. परंतु असं करण्यानं जे विजयरूपी फल प्राप्त होईल त्याचं यश केवळ तुलाच मिळेल, भगवान श्रीरामांना नाही. जर रघुनाथ सर्व सेनेसह रावणाला युद्धात पराजित करून विजयी झाले आणि जर मला बरोबर घेऊन आपल्या पुरीला परत गेले तरच ते त्यांना शोभेचं कार्य ठरेल. शत्रुसेनेचा संहार करणारे श्रीराम जर आपल्या सेनेसह ही लंका पादाक्रांत करून माझ्यासह परत गेले तर तेच त्यांच्या योग्यतेला अनुसरून घडणारे कार्य ठरेल. तेव्हा तू अशी उपाययोजना कर की ज्यामुळं रणवीर महात्मा श्रीरामांना अनुरूप असा पराक्रम प्रकट व्हावा. देवी सीतेचे म्हणणे अर्थपूर्ण, स्नेहार्द्र तसेच हेतुसंगत होते. तिचे ते उत्तर वाक्य ऐकून हनुमानाने पुढील प्रकारे उत्तर दिले. तो म्हणाला, देवी, वानरांच्या आणि अस्वलांच्या सेनेचा स्वामी कपिश्रेष्ठ सुग्रीव सत्यवचनी आहे. तुझ्या उद्धार कार्यासाठी त्याने दृढ निश्चय केला आहे. विदेहनंदिनी, त्याच्या ठाई राक्षसांचा संहार करण्याची शक्ती आहे. तो सहस्त्रकोटी वानरांची सेना साथीला घेऊन लवकरच लंकेवर स्वारी करील. त्याच्यापाशी पराक्रमी, धैर्यशाली, महाबली असे अनेक वानर आहेत. मानसिक संकल्पनासारखे ते देखील खूप दूरपर्यंत जाऊ शकतात. सुग्रीवाची आज्ञापालन करण्यासाठी ते सदा तयारीत असतात. त्यांच्या ठाई महान तेज आहे. त्यांची गती वर खाली तसंच इकडे तिकडे कुठंच अडविता येण्यासारखी नाही. ते मोठ्यात मोठं काम येऊन पडलं तरीही हिंमतीनं करणारे आहेत. त्यांनी अत्यंत उत्साहानं वायुपथ असलेल्या आकाशाच्या मार्गाचं अनुसरण करीत समुद्र आणि पर्वतासह या पृथ्वीला अनेक वेळा प्रदक्षिणा घातली आहे. सुग्रीवाच्या सेवेत माझ्यासारखेच काय, माझ्याहूनही अधिक पराक्रमी असलेले महापराक्रमी वानर आहेत. त्यांच्याजवळचा एकही वानर असा नाही की जो बलपराक्रमाने माझ्याहूनही कनिष्ठ आहे. जेव्हा मीच इथं येऊ शकलो आहे तेव्हा इतर महाबली वानरही इथे येतील यात शंका नाही. जे श्रेष्ठ पुरुष असतात त्यांना संदेशवाहक दूत म्हणून पाठविण्यात येत नाही. या कामासाठी साधारण कोटीचे लोकच पाठविण्यात येतात. तेव्हा देवी, तू मनस्ताप करून घेऊ नकोस. तुझा शोक आता दूर व्हावा. वानरयूथपती एकाच प्रयत्नात लंकेला येऊन पोहोचतील याची खात्री बाळग. उदयकाळाच्या सूर्यचंद्राप्रमाणे शोभणारे आणि महान वानर समुदायाच्या सोबतीत राहणारे ते दोन्ही पुरुषसिंह श्रीराम आणि लक्ष्मण माझ्या पाठीवर बसून तुझ्याजवळ येऊन पोहोचतील. ते दोन्ही नरश्रेष्ठ वीर श्रीराम आणि लक्ष्मण एकत्र होऊन आपल्या बाणांनी लंकापुरीचा विध्वंस करून टाकतील. वरारोहे, रघुकुलाला आनंदित करणारे श्रीराम रावणाला त्याच्या सैनिकासह मारून तुला बरोबर घेऊन आपल्या अयोध्यापुरीला परतून जातील. आता तू धैर्य धारण कर. तुझं कल्याण असो. तू आता कालप्रतीक्षा करीत राहा. प्रज्वलित अग्निप्रमाणे तेजस्वी असलेले श्री रघुनाथ लवकरच तुला दर्शन देतील. पुत्र, मंत्री आणि बंधुबांधवांसह राक्षसराज रावण मारला गेल्यावर तू रामचंद्रांना पाहशील. ज्याप्रमाणे चंद्र रोहिणीचं मिलन होतं त्याचप्रमाणे त्यावेळी तुझं रामचंद्रांशी मिलन होईल. देवी मिथिलेश कुमारी, लवकरच तू तुझ्या दुःखांचा अंत होताना पाहशील. श्रीरामचंद्रांनी बलपूर्वक रावणाला मारून टाकलं आहे हे तुला दृष्टीगोचर होईल. विदेहनंदिनी सीतेला अशा प्रकारे आश्वासन देऊन पवनकुमार हनुमानाने तेथून परत फिरण्याचा निश्चय केला. त्यानंतर तो पुन्हा तिला म्हणाला, देवी, लवकरच तुला असं दृश्य दिसेल की शुद्ध हृदयी शत्रुनाशन श्री रघुनाथ आणि लक्ष्मण हातात धनुष्य घेऊन लंकेच्या दारापाशी येऊन पोहोचले आहेत. नख आणि दाढा हीच ज्यांची अस्त्र आहेत, तसंच जे वाघसिंहासारखे पराक्रमी आणि गजराजांसारखे विशालकाय आहेत असे वानर देखील इथं एकत्र झालेले आहेत असं लवकरच तुला दिसेल. आर्ये, पर्वत आणि मेघ यांच्या समान असलेले विशालकाय असे प्रमुख प्रमुख वानरांचे जथे लंकेजवळच्या मलय पर्वताच्या शिखरावर गर्जना करताना तुला दिसतील. श्रीरामचंद्रांच्या मर्मस्थळी कामदेवाच्या बाणांनी जखम झालेली आहे, म्हणून त्यांना सिंहानं त्रस्त केलेल्या गजराजाप्रमाणे स्वस्थता कशी ती नाही. देवी, तू दुःखी होऊन रुदन करू नकोस. तुझ्या मनातलं भय काढून टाक. शोभने, जसं शचीचं आणि देवराज इंद्राचं मिलन होतं तसंच तुझं श्रीरामांशी मिलन होईल. श्रीरामचंद्राहून अधिक पराक्रमी दुसरा कोण आहे? अग्नीला आणि वायूला तुल्य बल असलेले ते दोघं बंधू आठव. तुला त्यांचा आश्रय घेत असताना काळजी कशाची आहे? देवी, राक्षसगणांच्या त्या अत्यंत भयंकर देशात तुला आता अधिक काळ राहावे लागणार नाही. तुझ्या प्रियतमाच्या आगमनाला आता विलंब लागणार नाही. जोपर्यंत माझी त्यांची भेट होत नाही तोपर्यंतच्या विलंबाला मात्र तू क्षमा कर. इथे 31वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 32वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. धन्यवाद. जय जय श्रीराम.